नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आपल्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, आपल्या घरात पैसा टिकत नाही, आलेल्या मार्गाने पैसा परत जातो, भरपूर पैसा येतो पण कसलाच पैसा टिकत नाही, घरामध्ये बरकत येत नाही. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, होळीच्या दिवशी एक उपाय करायचा आहे. अगदी साधा आणि सोपा उपाय आहे, जो की तुम्ही विश्वासाने आणि श्रद्धेने जर हा उपाय केला तर तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट मिळणार आहे. तर बघा, होळीच्या दिवशी सकाळी लवकर उठून दारामध्ये हळदीचे पाणी शिंपडायचं आहे, रांगोळी काढायची आहे, उंबरठ्याला हळदी लेपन करायचं आहे, उंबरठ्याची पूजा करायची आहे, हळदी कुंकू पुष्प अक्षदा धूप दीप ओवाळून उंबरठ्याची पूजा करायची आहे, जेणेकरून की आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता प्रवा प्रवेश करते. तर त्याच्यासाठी आपल्याला उंबरठ्याची पूजा करायची आहे. तर आपल्याला दारामध्ये थोडासा गुलाल टाकायचा आहे. जो गुलाल असतो तो गुलाल कोरडा शिंपडायचा आहे आपल्याला दारामध्ये, थोडासा गुलाल शिंपडायचा आहे आणि एक पंती घेऊन त्यामध्ये दोन वाती लावायच्या आहेत. दोन मुखी दिवा लावायचा आहे, दोन वाती लावायच्या एकाच पंतीमध्ये. तर त्याच्यामध्ये भरपूर तेल टाकायचं आहे, जो की दिवा दिवसभर चालेल, शांत होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आणि दिव्यामध्ये अकरा काळे उडीद टाकायचे आहे आणि जी तुमची इच्छा आहे ती तुम्ही दिव्याच्या जवळ बसून तुमची मनोकामना बोलायची आहे. आणि दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला दिव्याला म्हणजे तेल सतत ओतत राहायचं आहे, जेणेकरून की दिवा शांत होणार नाही आणि संध्याकाळपर्यंत विझणार नाही. तर आपल्याला हा जो दिवा आहे तो संध्याकाळी तो दिवा उडीद जी राहिलेली वात आहे ती वात होळीमध्ये टाकायची आहे. आणि ज्यांचे लग्न जमत नाही त्यांनी होळीपासून म्हणजे उद्यापासून खूप चांगला दिवस आहे, तर त्यांनी दोन विड्याची पाने घ्यायची आहेत, एक सुपारी घ्यायची आहे, एक हळकुंड घ्यायचं आहे आणि शिवमंदिरात जाऊन शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. आणि जी तुमची प्रार्थना आहे ती प्रार्थना करायची आहे श महादेवाला विवाह होण्यासाठी, जुळून येण्यासाठी आणि घरी येऊन होळीचं दर्शन घ्यायचं आहे. हीच प्रक्रिया तुम्हाला रंगपंचमीपर्यंत करायची आहे दररोज. दोन विड्याची पाने, एक अख्खी सुपारी, एक हळकुंड एवढंच घ्यायचं आहे. तर हे आपल्याला महा महादेवाच्या मंदिरात जाऊन शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. होळीपासून रंगपंचमीपर्यंत ही तुम्हाला प्रक्रिया करायची आहे. तर ही प्रक्रिया केल्यानंतर विवाह जुळून येतो. तर ही प्रक्रिया तुम्ही होळीपासून रंगपंचमीपर्यंतच करायची आहे. तर खूप साधा सोपा उपाय करायचा आहे तुम्हाला. धन्यवाद सर्वांना. श्री स्वामी समर्थ.